Ajit Pawar पूरपरिस्थितीचा आढावा घेणार आहेत. पवारांचे पुण्यातले कार्यक्रम पुढे ढकललेले आहेत आणि थेट त्यांनी मराठवाड्याची वाट धरलेली आहे. आपण पाहतोय की आता अजितदादा मराठवाड्याचा दौरा करतायत. त्यांनी पुण्यातले सगळे कार्यक्रम पुढे ढकललेले आहेत आणि यापुढे आता ते मराठवाड्याचा दौरा करणार आहेत. गेले दोन दिवस पाऊस कोसळतोय आणि याच पार्श्वभूमीवर आता अजितदादा मराठवाड्यात जाणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय आणि आपल्यासोबत आता अक्षय बडवे जोडले गेलेले आहेत. अक्षय, आता आपल्याला समजतंय की अजितदादांनी पुण्यातले सगळे कार्यक्रम कॅन्सल केले, रद्द केलेले आहेत आणि आता ते ह्याच्या पुढे मराठवाड्यामध्ये जाणार आहेत. नेमकं ते कुठे कुठे जातील, काय काय पाहणी करतील, काय वाटतंय?
निश्चित आपण जर पाहिलं तर गेल्या तीन दिवसांपासून मराठवाड्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे आणि त्यामुळे अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत हे आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अजित पवार लवकरच बीड आणि धाराशिवचा दौरा करणार असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांनी दिली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मराठवाड्याची दौऱ्याचं पहिली प्रायोरिटी म्हणजे तिथल्या लोकांची सुरक्षितता आहे आणि त्यामुळे अजित पवारांनी जनसंवाद कार्यक्रम आणि त्यासोबतच राष्ट्रवादी परिवार मिलन हे जे दोन कार्यक्रम पुणे शहरात आयोजित केले होते, जे उद्या आणि परवा होणार होते, ते दोन्ही कार्यक्रम रद्द करून पुढे ढकलण्यात आलेले आहेत. त्यामुळे सगळ्यात पहिला फोकस आणि पहिली प्रायोरिटी अजित पवारांकडनं मराठवाड्याचा दौरा असणार आहे आणि त्यामुळे अधिकृत दौरा आता अजित पवारांचा मराठवाड्याचा कधी येतो हे पाहणं देखील महत्वाचं असेल.
नक्कीच अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपल्याला आपण पाहू शकतोय मुख्यमंत्र्यांनी गेले काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की पालकमंत्र्यांनी आपापल्या गावाकडे वळा, तेव्हा आता त्यानुसार अजितदादा आपल्या गावाकडे, आपले पालकमंत्री ज्या ठिकाणचे आहेत त्या ठिकाणी वळत आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.